बाला बाला
मामा, मामाचं काय चाललंय?
थोडा
आता
त्याला म्हणा लाईव्ह मध्ये माणसं इथं ऐकत आहेत माहिती का?
डोंगरात घेत आहे. त्या डोंगरात घे बरं का.
त्याला म्हणा लाईव्ह मध्ये इथं पाय पड.
लाईव्ह मध्ये
लाईव्ह मध्ये माणसं इथं ऐकत आहेत.
आंबट.
त्याच्यात काय?
बारा बारा मामा.
अरे तुम्ही फेमस कसे होणार? तुम्हाला पैसे कसे येणार?
असे.
चाललो कुठं?
असं नसतंय.
ए घे स्टोरी.
काहीतरी बोलावं लागतं, काहीतरी करावं लागतं.
इकडे घे हँडल, इथे हँडल. असं कर, कैची कर, कैची कैची कर ना.
काय काय तुम्ही बनवताय व्हिडिओ?
आज कैची कर.
काहीतरी शॉकिंग झालं पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आणि आपण लाईव्ह मध्ये जॉईन झालो आहोत. तर हाय हाय, तर हाय संध्या रोडगे. हे बघा, तिची तब्येत खराब झालेली आहे अचानक, त्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही आणि मी पोस्ट सुद्धा केले नाही, दोन तीन दिवस झाले.
चाल चाल.
तर त्यामुळे मी इनॲक्टिव्ह आहे आपल्या याच्यावरती, यूट्यूबवरती.
ओव्हरटेक कर दो.
आणि आता मी जरा बाहेर चाललो आहे. शिवानी पण आहे आमच्यासोबत. हे बघा, सगळी फॅमिली गाडीमध्ये बसलेली आहे.
राईट ना करू तिकडे डायरेक्ट.
आणि विषय कसा आहे माहिती आहे का, ताईची तब्येत खूप खराब झालेली होती का- काल परवा, तर त्याच्यामुळे जरा मी बिझी होतो म्हणून व्हिडिओ टाकले नाही. तिकडे दवाखाना वगैरे चालू होता तिचा.
पडले का?
आणि तुम्ही कॅप्शन तर बघितलंच असेल, त्या कॅप्शननुसारच मी आता लाईव्ह घेतलेला आहे. एक पाच मिनिटाचा, एक पाच ते दहा मिनिटाचा लाईव्ह मी घेणार आहे. तर लाईकवरती लाईक पण लाईक पण असू द्या आणि सगळ्यांनी प्रार्थना करा की लवकरात लवकर तिची तब्येत ती ठीक होईल. आणि आता बघा, तुम्हाला दाखवतो मी की बाकी पण दाखवेल तुम्हाला. मी आता गाडी चालवतोय, समोर दिसतंय, तरी पण मी बोलतोय तुमच्याशी.
कडक कडक
मला लाईव्ह करणं का गरजेचं होतं, कारण व्हिडिओ नव्हते दोन तीन दिवस झाले, त्यामुळे मी व्हिडिओ करतोय.
हे काढ
आणि कोणाचंही माझं कमेंट केलेली मला दिसत नाहीये, वाचता येते दिसते मला. लक्ष्मी खोटा खोटावाडे हाय. शिवानी, शिवानी आहे बसलेली हाय. शिवानी ताई कुठे? शिवानी ताई आहे. शिवानी ताई पण बसलेली गाडीमध्येच आहे, पण ती जरा वेगळ्या पोझिशन मध्ये बसलेली दाखवतो तुम्हाला. हे बघा,
तुम्ही बोलू
बोलू शकता तुम्ही आता इथून. आता
हाय तर करा.
असं बोलत जा ना जरा सगळ्यांना, सगळ्यांना हाय जोरात बोला.
म्हणून बसले.
हा, हे बघा, ताई बसलेली आहे, हिची तब्येत खराब आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता ती तुम्हाला थोडंफार ती बोलन.
कोणाकडे देऊ?
मोबाईल बोल, तूच बोल, तूच बोल, बोल ना तू खाली का
नाही बाबा. वहिनीला बोलायचं नाही.
बोल ना.
नाही बोल. क्लिअर दिसत नाहीये दादा. दादा, नेटवर्क नाही इथं. दिसत नाही रे.
क्लिअर दिसत नाहीये व्हिडिओ, क्लिअर दिसत नाहीये कारण आता मी ट्रॅव्हलिंग मध्ये आहे. तुम्हाला सीट बेल्ट तर दिसतोच आहे. ट्रॅव्हलिंग मध्ये आहे तरी पण मी लाईव्ह एक पाच मिनिटाचा लाईव्ह घेतोय आणि परत एकदा लाईव्ह येईल व्हिडिओ.
काहीतरी
जरा आज उद्यामध्ये व्हिडिओ येणार नाहीये, कारण जरा गडबड चालू आहे, ताईची तब्येत खराब आहे म्हणून मी तिला जरा दुसऱ्या बाहेर दवाखान्यात घेऊन जातोय. तर काळजी म्हणजे प्रार्थना करा की ताई लवकर बरी होईल.
आणि व्हिडिओला लाईक करा. ताईला काय झालंय? ताईला ताईची बीपी वगैरे लो होती, त्यामुळे जरा दवाखान्यामध्ये घेऊन जातोय मी. तर तुम्हाला बाकीचा संशय सगळा मम्मी सांगाल मागं, कारण मम्मीच बडबड म्हणजे मम्मीच बोलणारी आहे, बडबड नाही म्हणत मी, पण मम्मी बोलणारी आहे. तुम्हाला मम्मी उत्तर देईल. आणि थोडं ब्लर वगैरे रिकनेक्ट वगैरे होईल, म्हणजे नेटवर्क वगैरे इश्यू येईल, ब्लर दिसेल व्हिडिओ, तर थोडं ऍडजस्ट करून घ्या. धर मम्मी
मी काय सांगणार रे, मला दिसत नाही आता.
बोल ना.
अक्का
बोल. हाय.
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 आणि कमेंट बी वाच.
बोल. हे बोल रे. बोल रे बाबा. बोल. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. मनसे अध्यक्ष, जय महाराष्ट्र.
मनसे अध्यक्ष नाही,
मग कोण आहे? आहे कोण तू सांग.
मनसे अध्यक्ष आमचे माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. आम्ही शाखा अध्यक्ष आहेत.
हम्म.
जाऊ द्या म्हणून.
म्हणजे
स्वतःची पब्लिसिटी करणं चालू आहे. वोटिंग वाढतं काय?
वोटिंग वाढत काय? मनसे रा राजसाहेबांना वोटिंग द्यायची काय तुला?
मग राजसाहेबांनाच द्या ना आता सर्व महाराष्ट्र हातात,
मग
तेव्हा तर महाराष्ट्राचा उद्धार होईल.
मग काय, जरा काहीतरी दोन शब्द बोल.
आता बोललो ना, किती वर बोला.
हे विरोधी पक्ष मागे बसलेले आहेत, शिवसेना.
शिवसेना.
हा तर कसं आहे आता बाकीच्यांना पण बोलायला प्रॉब्लेम. ताई कुठे चालला, देवदर्शन आला का? नाही, जरा दवाखान्यात घेऊन जातोय ताईला, ताईची तब्येत खराब आहे. तुम्ही कॅप्शन वाचला असेल, कॅप्शनच्या हिशोबाने मी तुम्हाला आता सांगतोय ती गोष्ट. आणि व्हिडिओ पण डिले होत आहे, मागं पुढे व्हिडिओ येतात, व्हिडिओ येणार नाहीत आता. उद्या पण, काल पण व्हिडिओ नाही आला, आज पण व्हिडिओ येणार नाहीये, त्यासाठी मी हे लाईव्ह घेतलं दहा मिनिटाचं. आता आपले ऑलरेडी पाच मिनिट पाच मिनिटं तेवीस सेकंद झालेले आहेत, अजून पाच मिनिटं मी आहे. तर त्या पाच सेकंदात मी सांगेल. आता ताईला पण मी बोलायला सांगितलं असतं, पण तिला पण थोडं ब्लर ब्लर दिसल्यासारखं होतंय आणि कमेंट पण वाचता येत नाहीयेत. स्वराज सुरबाटे, बायको दाखव ना.
शिवानी
अं?
शिवानी.
बाबा तुझी घरी बायको बघ ना बाबा,
कुठे?
माझी बायको कशाला बघतो?
झोपलेत त्या वहिनी, झोपल्यात.
शिवानी वहिनी तुमच्या वहिनी झोपलेल्या आहेत, काळजी घ्या. हा नक्कीच काळजी घेईल. चला प्रार्थना करा आपल्या परीने सगळेजण की ती लवकर बरी होईल.
काय झालंच कमेंट करा.
काय झालंय काय झालंय? तब्येत खराब आहे. मी नंतर तुम्हाला सांगणार, सगळं डिटेलमध्ये सांगेल. आता सांगण्यापुरता वेळ नाही आहे माझ्याकडं की मी काय झालंय काय नाही.
व्ह्यूज वाढले लाईव्हचे व्ह्यूज.
लाईक करो, चलो अभी बहुत हो गया, अभी वही टॉपिक, तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे. गेट वेल सून ताई. ओके, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. कारण आता मी खाली कमेंट दिसतात मला, पण मला वाचता येत नाही कमेंट, कारण माझे डोळे दुसरीकडे फिरतात आणि मी फक्त कॅमेरा चालू करून बडबड करतोय, तर थोडं ऍडजस्ट करा, नाही तर परत सुरू होतील कमेंटमध्ये की बाबा इग्नोर बिग्नोर करणं चालू आहे कमेंट. असलं काही नाहीये.
काळजी घ्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सहा मिनिटं बेचाळीस मिनिट झाले.
आज पोळ्याच्या सगळ्या
गेट वेल सून गेट वेल सून धन्यवाद. गेट वेल सून.
मम्मी काय म्हणाले?
कुठलं दवाखाना आहे दादा? तुम्हाला दाखवेल मी त्यावरती व्हिडिओ.
पोळ्याच्या पोळ्या पोळा होय, आज पोळा होता का काल होता?
आणि दवाखाना कुठला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, मी व्हिडिओ शूट करेल तो.
आज आज आहे.
तर तो व्हिडिओ उद्या येईल. आणि सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, डी एस के फॅमिलीकडून. आमच्याकडे तर बैल नाही ते, पण सगळ्यांना शुभेच्छा. दादा वहिनी दाखव ना. वहिनी झोपल्या आहेत गाडीमध्ये. तुम्हाला सांगू इच्छितो मी की मी ड्राईव्ह करत आहे. सात वाजून आपलं सात मिनिटं सात मिनिटं एकोणावीस सेकंद झाले. दहा मिनिटाचा फक्त लाईव्ह घेतोय मी. तर तुम्ही म्हणता की परत सांगितलं ना लाईव्ह येताना.
बाहेर गावी
मला एक मॅसेज टाकायचा होता की व्हिडिओ मागे पुढे होणार आहेत, म्हणून मी लाईव्ह घेतलं दहा मिनिटाचं.
गाड्या एखाद्याकडे
तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. मला माहिती आहे भरपूर जण व्हिडिओची वाट बघतात, नंतर कमेंटमध्ये म्हणतात की तुम्ही लवकर व्हिडिओ टाकत नाही. तर मी ती गोष्ट सांगतोय.
एखाद्याकडे
आज काय मग?
जागा नाही, जागी नाही का शिवानी ब- ला बसायला? आहे, शिवानीला बसायला जागा आहे, पण ताईची तब्येत खराब म्हणून शिवानीला ताईच्या बाजूला बसवलेला आहे मी. असा काही विषय नाही आहे, जागा नाही आहे. असं काही झालं की कम्युनिटी पोस्ट टाकत जा, फक्त ड्राईव्ह करतो नको. नाही, माझी मला सवय आहे, काही टेन्शन नका घेऊ. असं तुम्ही असंच
आण रे.
लाईव्ह आले थोड्या वेळ.
म्हणता, सांगन सांगन पण काय झालं सांगत नाही. नाही नाही मी नक्की सांगाल. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की काय झालंय काय नाही, सांगाल मी नक्कीच काय तर ते सांगणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की शेअर करताय, ते कसं झालंय माहिती आहे का, सगळ्याच युट्यूबरनी निवड युट्यूबवरती मांडलेलं आहे. काही झालं तरी थोडंफार झालं की दाखवणं, पण ते मला आवडत नव्हतं, मला नाही पटलं ते, त्यामुळे मी थोडं मागं पुढं करत होतो. पण मी दाखवल तुम्हाला, सांगाल काय झालं काय नाही ते पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडेल काय झालंय. आता दोन दिवस तर व्हिडिओ येणार नाहीये, दोन दिवस व्हिडिओ येणार नाहीये, दोन दिवसानंतर व्हिडिओ येईल. बाय बाय, टेक केअर तुमची फॅमिली ऑल. हो, सगळीच फॅमिली आम्ही बाहेर आहोत. तर आता नऊ मिनिटं झाले, शेवटचा एक मिनिटं उरलेला आहे. दादा नमस्ते, काळजी घ्या. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना धन्यवाद कमेंट करण्याला, कारण मी आता पुढे बघतोय त्यामुळे माझ्या खाली नजर नाही आहे, मी कॅमेरा चालू केलाय, थोडंसं ऍडजस्ट करा, बाकी काहीच नाही. हो नक्की सांगाल काय झालंय ते. अठरा सेकंद आहे आपल्याकडे, फक्त तीस सेकंद बाकी आहे लाईव्हचे. पटापट पटापट कमेंट करून घ्या, लाईक करून घ्या. आणि ज्यांनी कोणी हे लाईव्ह लाईव्ह जे आहेत, म्हणजे हा जो लाईव्ह आहे, लाईव्ह व्हिडिओ मी पोस्ट केल्यानंतर बघतायत, तर त्यांना सुद्धा सांगू इच्छितो मी की थोडा इश्यू असल्यामुळे व्हिडिओ मागे पुढे होत आहेत. आणि लाईव्ह मी हे का करतोय, एमर्जन्सीसाठी लाईव्ह केलेलं आहे. असं नाही आहे की ऐन टायमाला तुम्ही म्हणता परत की बाबा व्हिडिओ नाही आला, त्यामुळे याचं एक्सप्लेनेशन देत आहे तुम्हाला मी, बाकी काहीच नाही.
युट्यूब फॅमिलीला. ओके बाय, मस्त व्हिडिओ मिस करतोय आम्ही तुझे. ओके धन्य. अरे यार नाही नाही, नक्कीच येईल व्हिडिओ, ट्राय करतो मी. आज जर व्हिडिओ शूट झाला तर. आता हे ताईची तब्येत खराब आहे, त्यामुळे आता मला थोडं डिस्टर्ब झाल्यासारखं झालेलं आहे, बाकी काही नाही. आता व्हिडिओ मी टाकला असता तरी मी ट्राय करल. तुम्ही गाडी चालवा ओ, का चालवता का? हो, मी गाडीच चालवतोय ताई. तर चला, आपले दहा मिनिट झालेले, भेटू आपण ब्लॉगमध्ये भेटूया. आता लाईव्ह मी बंद करतोय कारण मी गाडी चालवतोय आणि आता थोडा पाऊस पण येणं सुरू झालाय. भेटू आपण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care. D S केचा तुम्हाला bye bye, good night. Good night नाही, सॉरी, गुड नाईट नाही, गुड आफ्टरनून चालू आहे आता. भेटू आपण ब्लॉगमध्ये सरळ. चला बाय.